नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत नारळी प पौर्णिमानिमित्त स्पेशल डिशेस. ओके, आपण जी ओल्या नारळाच्या जे करंज्या बनवणार आहेत त्याची रेसिपी, त्याचं साहित्य आहे हे आहे गव्हाचं पीठ, गूळ, ओलं खोबरं, तूप आणि हे आपले वेलची.
वेलची.
ओके, तर आपण सुरुवात करू. प्रथम आपण तूप घेणार आहोत कढईमध्ये, एक चम्मच तूप. त्यानंतर ॲड करणार आहे आपण ओलं किसलेलं खोबरं. हे ओलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि गॅस थोडी मीडियम साईज गॅस ठेवून द्यायची, जास्त फुल नाही करायची गॅस, जेणेकरून ते चांगलं भाजलं जाईल. ओके, आता आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये गूळ. गूळ हा तुमच्या म्हणजे प्रत्येकाचा वेगळा असू शकतो, कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी गोड आवडतं, त्या हिशोबाने आपण गूळ ॲड करायचं आहे आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे, असं छानसं असं तुम्हाला भाजून घ्यायचं आहे.
केशरी रंग येईल, केशरी ऑरेंज.
हां, ऑरेंज कलर येईपर्यंत त्याला भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू त्याला कलर असं चा छान असा कलर आलेला आहे. हे आज नारळी पौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने स्पेशल नारळी पौर्णिमेच्या नारळाच्या ओल्या नारळाच्या करंज्या.
ओल्या नारळात
आता आपण ॲड करणार आहोत वेलची.
वेलची टाक. वेल
वेलचीने हा एक चांगला फ्लेवर येतो आणि सुगंध चांगला येतो जेव्हा आपण खातो तेव्हा.
तूप आणायचं,
तूप आणि वेलचीने चांगला सुगंध येतो. बघू शकता तुम्ही किती एकदम छान कलर आलेला आहे. असं हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं खोबरं असतं ना आणि गूळ याने पाणी सुटतं, तर त्याला ना चांगलं असं भाजून घेऊन थोडंसं ड्राय करायचं आहे, जेणेकरून ते आपण जे खराब नाही होणार, म्हणजे जास्त दिवस टिकू शकतं हे.
खराब नाही होत. दोन
दोन ते तीन दिवस हे तुम्ही आरामशीर खाऊ शकता जर हे चांगलं भाजलं असेल तर.
भाजलं.
त्यासाठी आपल्याला हे चांगलं ड्राय करून घ्यायचं आहे.
ओके मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती छान असा कलर सुटलेला आहे. हे आपलं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, बॅटर रेडी झालेलं आहे. ओके, बॅटर रेडी झालेलं आहे आपलं. आता ह्याला थोडंसं आपण थंड करत ठेवू. आता ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे आपलं सगळं हे. आता याला आपण गॅस बंद ऑफ करून याला आपण थंड करत ठेवणार आहोत. ओके मित्रांनो, जे आपण जे बॅटर बनवलं मगाशी ते आपण थंड होईपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. जोवर ते थंड होईल तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्या प्रकारे आपण पुऱ्या लाटून घ्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत जो आपण मगाशी थंड करत ठेवलेला बॅटर तो आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ओके, बॅटर ॲड झालेला आहे. त्यानंतर आपण अशी जशी आपण करंजी करतो तशी आपण त्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. असं पूर्णपणे पॅक करून घ्यायचं, जेणेकरून हे जेव्हा आपण डीप फ्राय करतो तेव्हा ते सुटलं नाही पाहिजे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं त्याला. तर पाहू शकता असे आपले रेडी झाले आहेत. ह्याच्यानंतर आपण डायरेक्ट त्यांना डीप फ्राय करणार आहोत, तेलामध्ये डीप फ्राय करणार आहोत. जे आपण मगाशी रेडी करून घेतले होते करंज्या त्याचं आपण डीप फ्राय करणार आहोत आता.
त्याला आपण चांगलं असं कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. कमीत कमी पाच मिनटं ह्याला फ्राय करायचं आहे. ओके, जवळजवळ तीन ते चार मिनटं झालेले आहेत. अजून आपल्याला एखादं मिनटं याला फ्राय करायचं आहे.
हं, झालं.
ओके, चांगला कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. ऑलमोस्ट हे रेडी झालेले आहेत. पाहू शकता कसा कलर आलेला आहे छानपैकी. ओके, ऑलमोस्ट आपल्या करंज्या तयार आहेत, पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.